एक चिमुकला देश, क्षेत्रफळ 22,145 चौरस किलोमीटर, म्हणजे बीड अहमदनगर किंवा पुणे साताऱ्यापेक्षाही लहान, ज्याची लोकसंख्या महानगरी मुंबईपेक्षाही कमी. शेतीसाठी दूरच, पिण्याच्या पाण्याचंही दुर्भिक्ष. इथं निम्म्याहून अधिक क्षेत्रात वाळवंट पसरलंय. इथला समुद्रही 10 पटीनं खारट आहे. कधी 4 डिग्रीच्या खाली जाणारी थंडी तर कधी 40 अंशांहून अधिक कडक ऊन. पाऊसमान आपल्या दुष्काळी मराठवाड्यापेक्षाही कमी. शेजारी असे की आपला भारत सुदैवी वाटावा. अरब राष्ट्रांच्या कोंडाळ्यात आणि बऱ्याचदा वादांच्या केंद्रस्थानी असलेला हा आहे ज्यूंचा देश.
Welcome to Israel.
जगभरातल्या पर्यटकांचं आवडतं ठिकाण. रोमनांपासून ब्रिटिशांपर्यंत अनेक शासक पाहिलेलं, कित्येकदा बेचिराग झालेलं आणि तितक्याच वेळा नव्यानं उभं राहिलेलं हे शहर. हिब्रू भाषेत जाफा तर अरबीत याफो म्हणून हे शहर ओळखलं जातं. दक्षिण तेल अवीवचा हा सर्वात जुना भाग 130 फूट उंच टेकडीवर जाफा वसलंय. Israel च्या पश्चिम किनाऱ्यावरचं हे सर्वात जुनं व्यापारी बंदर. 4000 वर्षांपूर्वी बांधलेल्या तटबंदीचा म्हणजे सिटी वॉलचा एक भाग अजूनही जतन केलेला पाहायला मिळतोय. या भिंतीनं आणि भूमध्य सागराच्या या किनाऱ्यानं कधी काळी तलवारीचे खणखणाट, तोफांचे, आर्त किंकाळ्यांचे, सैनिकांच्या जयघोषाचे आवाज ऐकलेत. आज त्याच ठिकाणी गिटारचे सूर ऐकू येतात.
टेकडीच्या पायथ्याशीच महमुदिया मशीद आहे आणि मुख्य चौकात मनोऱ्यावर घड्याळ आहे. हाच तो सुप्रसिद्ध क्लॉक टॉवर. थोडं वर गेल्यावर आपल्या स्वागताला काही तोफा ठेवलेल्या दिसतात. समुद्री चाच्यांना काबूत ठेवण्यासाठी ऑटोमन साम्राज्याच्या काळात या तोफा इथं आयात केल्या गेल्याचं सांगितलं जातंय. पुढे गेल्यावर आपल्याला उत्खननात सापडलेल्या लायन्स टेम्पलचा भाग दिसतो. इथं सिंहिणीची कवटी सापडली. त्या काळी राणीसोबत सिंहांना दफन करण्याची प्रथा होती असंही सांगितलं जातं. इजिप्शियन काळातील अनेक वास्तूंचे अवशेष इथं अजूनही आढळतात. त्यापैकीच हे प्रवेशद्वार जे तब्बल 3500 वर्ष जुनं आहे. यावरूनच प्रेरणा घेऊन इथं डॅन काफरी या जगप्रसिद्ध शिल्पकारानं ज्यू आणि Israel चा प्रवास यात मांडल्याचं सांगितलं जातं.
आपण आता त्या ठिकाणावर आहोत ज्याला Israel चं प्रवेशद्वार मानलं जातं. काही जण याला जगाचं प्रवेशद्वार पण मानतात. हे प्रतीक आहे आस्थेचं, याला म्हणतात स्टॅच्यू ऑफ फेथ. हे पहिला खांब आहे, तो आहे जेकब्स ड्रीम. ते काही चेहरे दिसत आहेत आणि देवदूत खालून वरी जाताना दिसत आहेत. ते स्वप्न पडल्यानंतर त्याचा अर्थ जेकबनं काय लावला त्याचा ते सांगणारा हा खांब आहे. दुसरा स्तंभ आहे, त्याला सॅक्रिफाईस ऑफ इसाक मानलं जातं.
स्वर्गाकडे जाणारी शिडी आणि प्रॉमिस्ड लँड अर्थात Israel चं ते स्वप्न होतं असंही मानलं जातं. दुसरा स्तंभ म्हणजे सॅक्रिफाईस ऑफ इसाक. ईश्वरानं अब्राहमला त्याच्या मुलाचा इसाकचा बळी मागितला. ईश्वरावरील श्रद्धा आणि विश्वासापोटी अब्राहम लगेच तयारही झाला. पण ऐनवेळी देवदूतानं त्याला थांबवलं आणि इसाकच्या ऐवजी एका मेंढ्याची आहुती कबूल केली अशी ती कथा आहे. तिसरा स्तंभ आहे फॉल ऑफ जेरिको, ज्याला इस्रायलींची पहिली लढाई मानलं जातं. जेरिकोची तटबंदी अभेद्य मानली जायची, पण जोशुआनं आपल्या सैन्याला तटबंदीच्या बाहेरून नावेतून तुताऱ्या वाजवत फेऱ्या मारायची आज्ञा केली आणि ईश्वराच्या कृपेनं जेरिकोची भिंत फक्त 4 दिवसात पडली अशी मान्यता आहे. Jacob's dream, sacrifice of Isaac आणि कॉन्करिंग ऑफ जेशुआ अशा 3 कथांचा संदर्भ ज्यू आणि ख्रिश्चन धर्मियांसाठी महत्वाचा असतो.
ज्युइश बायबलमध्ये जाफा या शहराचा उल्लेख किमान 3 वेळा आढळतो. इथून जवळच आणखी एक महत्त्वाचं ठिकाण आहे.
जुन्या जाफा शहराच्या या टेकडीच्या ऐन मध्यावर वसलेलं आहे हे Roman Catholic Saint Peter's church. जगातल्या ज्या महत्त्वाच्या चर्चेसपैकी हे अत्यंत जुनं आणि अत्यंत महत्त्वाचं धार्मिकदृष्ट्या याला मानलं जातं.
ही कथा आहे 2000 वर्षांपूर्वीची, सेंट पीटर यांनी केलेल्या चमत्काराची. सेंट पीटर म्हणजे पीटरस, ज्यांच्याकडे जीससनं आपल्यानंतर सर्व अधिकार सोपवले होते, ज्याला पहिलं पोप मानलं जातं, ते इथून जवळच म्हणजे आता जिथं तेल अवीवचं आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्या परिसरात राहायचे. या जाफा शहरातील अत्यंत दयाळू आणि लोकप्रिय महिला तबिथा मरणासन्न अवस्थेत होती. त्यावेळी जाफावासियांनी सेंट पीटर म्हणजेच पीटरस यांच्याकडे धाव घेतली.
त्यावेळेस सेंट पीटर म्हणजे पीटर्स इथं आले, त्यांनी समहाव चमत्कार केला आणि त्या महिलेला जिवंत केलं असं मानलं जातं. त्यानंतरची जी कहाणी आहे ती जास्त रंजक याच्यासाठी आहे की त्यामध्येच आत्ताचा जो सगळ्यात मोठा धर्म मानला जातो ख्रिश्चन धर्म, तर त्या धर्माची बीजं त्यामध्येच रोवलेली आहेत. या चर्चच्या पाठीमागच्या गल्लीमध्येच एक वाडा आहे, तिथनं जुडाइझमपासनं ख्रिश्चॅनिटी कशा पद्धतीनं वेगळी झाली ते आपल्याला तिथं गेल्यानंतरच कदाचित जास्त त्याच्याबद्दलची माहिती कळेल.
पश्चिमेकडे तोंड उभं करून असलेलं हे कदाचित एकमेव जुनं चर्च. या जागी पहिल्यांदा चर्च उभं राहिलं ते 400 वर्षांपूर्वी. 18व्या शतकात दोनदा आक्रमकांनी ते उद्ध्वस्त केल्याची आणि पुन्हा बांधल्याचीही नोंद आहे. आताचे हे चर्च 125 वर्ष जुनं आहे. आता इथे इंग्रजी, स्पॅनिश, पोलिश आणि हिब्रू अशा चारही भाषेत मास म्हणजेच प्रार्थना केली जाते. तरुण पर्यटकांना तसंच शाळेतल्या विद्यार्थ्यांना जाफाचं सौंदर्य आणखीनच भावतं.
משה גנב הזגג, אלי פוקר הקלפן, ושוטר החפנפן.
या भागाचं महत्त्व लक्षात घेत नव्या पिढीला आकर्षित करण्यात Israel सरकारनं कोणतीही कसर बाकी ठेवलेली नाहीये. विशिंग ब्रिज किंवा 12 राशींचं शिल्प त्यातलाच एक भाग.
मानलं जातं की तुमच्या मनात इच्छा धरून जर का तुम्ही याच्यामध्ये नाणं फेकलं तर ती इच्छा पूर्ण होते. मी काही हा प्रयोग करून बघणार नाही, कारण इच्छा अनंत आहे. हजारो ख्वाहिश ऐसी हर ख्वाहिश के दम निकले असं म्हणतात, त्यामुळे मी किमान या फंदात पडणार नाही.
कदाचित भूमध्य सागरात अगदी मोक्याच्या जागी वसलेलं असल्यानं जाफानं अनेक शासकांना भुरळ घातली.
याफा किंवा जाफा शहरासोबत नेपोलियन बोनापार्टचं पण नाव जोडलेलं आहे. तुर्कस्तान काबीज करून इथं आला आणि इथनं पुढं त्याला इजिप्तला, लेबनान वगैरे त्या भागामध्ये जायचं होतं.
नेपोलियनच्या प्रकोपापासून वाचण्यासाठी काही तुर्की सैनिक जाफ्यात येऊन लपले. पाठोपाठ नेपोलियनही आपल्या सैन्यासह इथं येऊन धडकला, पण जाफ्याची तटबंदी पाडण्यात त्याचे 4 दिवस खर्ची पडले. त्या रागाची किंमत तुर्की सैनिकांना इथं चुकवावी लागली.
याच चौकामध्ये, याच जागेवर जिथं आत्ता आपण उभं आहोत, तिथं त्यांना जवळपास 4000 टर्की सैनिकांना नेपोलियननं इथं कत्तल केली त्यांची, अक्षरशः कत्तल. आणि ती तशीच त्यांची प्रेत इथं सोडून तो पुन्हा इथनं पुढं गाझाला गेला आणि गाझा आणि इजिप्तमध्ये हार मानल्यानंतर तो वापस आला.
तुर्की सैनिकांच्या प्रेताचा खच तसाच पडून राहिला. जाफात महामारी आणि प्लेग पसरला. त्याची लागण नेपोलियनच्या सैनिकांनाही झाली. इजिप्तमधून परतीच्या मार्गावर नेपोलियननं या मोनेस्ट्रीत जाऊन त्यांची भेटही घेतली, पण त्यांना इथंच सोडून नेपोलियनला फ्रान्सला परतावं लागलं. एका जगज्जेत्याच्या अखेरचा परतीचा प्रवास याच जाफा शहरानं पाहिलाय. या चौकातून खाली उतरल्यावर आपण पोहोचतो एका जुन्या दगडी बंद वाड्याच्या दारात. हे ठिकाण साधंसुधं नाहीये. ख्रिश्चन धर्माचा उगम जिथं झाला तीच ही जागा असू शकते.
आणि ही तीच जागा आहे जी धार्मिक दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची मानली जाऊ शकते, कारण इथंच जुडाइझमपासनं ख्रिश्चॅनिटी ही वेगळी झाली. हे आहे सायमन टॅनर्स हाऊस आणि इथेच सेंट पीटर ज्यावेळेस तबिताला, मृत तबिताला जिवंत करण्यासाठी आले त्यावेळेस याच घरामध्ये राहिले.
मृत तबिताला जिवंत केल्यानंतर सेंट पीटर याच घरात काही काळ राहिले. इथंच ते ट्रान्समध्ये गेलेले असताना त्यांना आकाशातून देवदूत काही टोकऱ्या पेटारे घेऊन येताना दिसले. त्यात जुडाइझममध्ये निषिद्ध मानल्या गेलेल्या प्राणी आणि त्यांचं मांस होतं. पीटर यांनी ते खाण्यास नकार दिला. तेव्हा ते ईश्वरानंच स्वच्छ करून तुझ्यासाठी पाठवलंय, त्याला तू कसा नाकारू शकतोस, अशी आकाशवाणी झाल्याचं मानलं जातं. आणि तोच निर्णायक क्षण ठरला ज्यानं जगाला एक नवा धर्म दिला.
आणि तिथपासनं जुडाइझमपासनं ख्रिश्चॅनिटी ही वेगळी झाली. हीच ती ऐतिहासिक धार्मिक दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आणि कदाचित एक धर्माचं उगमस्थान ज्याला मानलं जाऊ शकते अशी ती हीच जागा.
हे सगळं बांधकाम वालुकाश्म म्हणजे सँडस्टोनमध्ये केलंय. आता या परिसरात अनेक विख्यात कलाकार आणि त्यांच्या कलाकृतींची दालनं म्हणजेच गॅलरीज आहेत. सगळी गावं, घरं अगदी सुबक, ठसठशीत आणि आखीव रेखीव. धर्म आणि इतिहास या दोन्हीला जाफा विसरलेलं नाही हे इथल्या गल्ल्यांमध्ये फिरताना जाणवत राहतं.
7,500 वर्षांपेक्षाही जास्त एक इतिहास आणि धार्मिक अनेक कहाण्या आपल्या उदरात घेऊन हे शहर आजही इथं उभं आहे. 16व्या शतकात असं मानलं जातं की ते फक्त भग्नावशेष होते, कारण अनेक आक्रमकांनी हे शहर उद्ध्वस्त केलं होतं. ह्या शहरानंतर आपण दुसऱ्या एका धार्मिक आणि ऐतिहासिक दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या अशा शहरालाही भेट देणार आहोत, जेरुसलेम. कॅमेरामॅन मनोज जयस्वालसह संदीप रामदासी, जुनं जाफा, ABP माझा, Israel.